अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। मोहित।
तर मित्रांनो तुम्ही सांगतो आपलं मस्त की आवरलेलं टाकाटकमध्ये. आता आपल्याला जायचं आहे नाशिकला, कारण की नाशिकला आज माझा पेपर आहे. आज म्हणजे उद्या पेपर आहे, पण आज आदल्या दिवशी जायचं आहे, कारण की आपल्याला अजून काही माहीत नाही. आपलं मस्तपैकी गाडी बिडी ओके रेडीमध्ये झाली. आपल्या संग पप्पा येणार आहे, दीदी मम्मी घरीच आहे. पप्पाचं मस्त की आवरलेलं आहे, आता आपल्याला लगेच निघायचं आहे. तर तुम्हाला मस्तपैकी पूर्ण गाडीवरला आपण प्रवास बिवास सगळं दाखवणार आहे. तर पेपरला चालू आहे, त्याच्यामुळं नाही का थोडंफार यो काय म्हणते त्याला कॉन्फिडन्स पाहिजे, त्याच्यामुळं आई बापा आहे वडिलांच्या पाया चांगला पेपर जावा म्हणून आम्हाला
भाऊ, चांगला पेपर जावो तुला.
जाईन का चांगला पेपर?
चांगला जाईल. बेस्ट ऑफ लक.
पप्पाला म्हणा चला ना तुम्ही राहिली म्हणा
ती पाहत
देवाच्या पाया बिया पडून टाकून. तुम्ही पाहू शकता आपलं सगळं आवरलंय, पप्पाचं पण आवरलंय. आता आपल्याला निघायचंय लगेच. मम्मीला म्हणतो, मम्मी जाऊ का आता?
पाया पड ना म्हणजे.
दीदी जाऊ का? तो पाया पडून काय होईल?
अरे ती बहीण आहे तुझी, तिच्या पाया पड, तिच्या पाया पडलं.
अरे बापरे,
आशीर्वाद दो, आशीर्वाद दो, आशीर्वाद दो.
बस बस, चांगला आशीर्वाद दिला तुम्ही. पेट्रोल वगैरे एकदम टाकाटक मध्ये टाकले. आता आता डायरेक्ट वे टू नाशिक. खतरनाक किस्सा आहे बाई. डायरेक्ट वे टू नाशिक. आता डायरेक्ट थांबायचंच नाही, डायरेक्ट नाशिक. आपला तिथं आपला ब्लॉग होईल एखादा, नाही ते मग डायरेक्ट नाशिक. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा बरं. तो तिकडून एक रोड येतो ना, हा इकडून शॉर्टकट जातो का? तो मोकार लांबून टर्न आहे, हा इकडून शॉर्टकट आहे बरं आपला. त्या रोडनी गेला आपला अर्धा लिटर पेट्रोल आला. आपण टेक्निकल वापरली, आपण मधून शॉर्टकट मारला, त्याच्यामुळे डायरेक्ट बायपासला जाऊ. आता जवळ जवळ नांदूर शिंगणापाशी आलोय. सिन्नर येतो रस्ता.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुट.
मित्रांनो, काय झाले नेमके, आपले पैसे पडले हो खिशातून. आयला आता सापडत की नाही ते चेक बांध लागले. कुठं पडले काय माहिती. सापडले, सापडले, सापडले. हो हो, दहा रुपये पडले होते, दहा रुपये. अजून नव्हते पडले ना? वरच्या खिशात एवढेच होते दहा रुपये. जाऊ द्या मरू दे, एवढे दहा रुपये तर सापडले. चला चला चला, जाऊ दे मरू दे, दहा रुपये सापडले, दहा रुपये पडले होते. समृद्धी महामार्ग आलोय. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला लगेच दाखवतो. एक नंबर रोड आहे समृद्धी महामार्ग. तो पहा आपला समृद्धी महामार्ग.
त्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी. अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाती, भावनानी भावनांशी तोडली का नाती.
तो पण या कधीतरी राज दुकान टाका, आईस्क्रीम वगैरे इथं सगळं मिळतं नाही का.
शारदाच्या चांदण्यात भिजल्या घागराती, सर्जराजाची ग जोडी माग हटना,
माझा समृद्धी महामार्ग आहे. तुम्हाला समृद्धी महामार्ग कसं काय वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ते बघा, ही ही गाडी चालली आहे. हा तो समृद्धी महामार्ग टोल नाका आहे आणि ही गाडी समृद्धी महामार्गावरून वर चालली, तुम्ही बघू शकता. तेव्हा तो समृद्धी महामार्गाचा टोल नाका. एक दोन तीन चार आठ गेट आहे, आठ, केवळ आठ गेट आहे. आता इथं शिर्डी नाशिक रोड आहे. हे पहा. आणि तो वरून बायपास हा आहे ना, सिन्नरचा बायपास आहे.
मैं लुटिया पुटिया जाऊंगा, तेरे इश्क में गोते खाऊंगा। ओ मन्नू मैं तो गया, तेरे दिल में टेंट लगाऊंगा, हुण पिंड ना वापस जाऊंगा। ओ मन्नू मैं तो गया, बंदा जीता था खुल के, तेरी गली में आया भुल के जी, चंगा भला सी मैं लुट पुट गया। ओ मैं तो धुम चिक पक धुम लुट पुट गया, लुट पुट गया,
आलेलो आहे. तुम्हाला पूर्ण सिन्नर दाखवतो.
लुट पुट गया, लुट पुट गया,
स्टँड पाय, सिन्नरचं स्टँड आहे हा.
लुट पुट गया,
मध्ये बरीच गर्दी असते.
मैं तो धुम चिक पक धुम, मैं तो धुम चिक पक धुम, मैं तो
ऑलमोस्ट आपण सिन्नरच्या
पहले सोता था रातों में, अब जाग जाग कर ख्वाब दे देखूं। ऐसा क्यों मैं तन्हा तन्हा रहता था, अब बेगानों से भी पूछूं how do you do. ऐसा क्यों ए दिल दा नवां इमोशन पुछदा है मैनू क्वेश्चन की, चंगा भला सी क्यों लुट पुट गया। मैं तो धुम चिक पक धुम लुट पुट गया, लुट पुट गया, मैं तो गया, मैं तो लुट पुट लुट पुट लुट पुट गया, लुट पुट गया, हुण की करां मैं तो।
लुट पुट गया, लुट पुट गया, मैं तो गया, ओ मैं तो चक चक। तू ही मेरा दिल नाल तू ही मेरी जान, सोने आवे तेरे नाल हुन मेरी पहचान, तेरा बन गया सब तू है, तू ही मेरी दुआ ते रब तू है।
शॉर्टकट काढला आता. रेल्वे इकडं
विच मंगा
तुम्हाला रेल्वे पण दाखवतो. तिकडे बायपास आहे. हा मधून एक रोड आहे असाच, तिथून आपल्याला शॉर्टकट मारता येतो नाही का. इथं भगवा चौक छत्रपती. तर मित्रांनो आता आपण रेल्वे रेल्वे दाखवतो. हे रेल्वे बस स्थानक आहे नाही का एकदम. तुम्ही पाहू शकता इथं रेल्वेची. आता इथं आहे ना, इथं आहे ना आता रेल्वे येणार आहे. गर्दी झालेली वाटतं आता. तेव्हा तिथं फाटा टाकलाय त्यांनी, तुम्ही पाहू शकता. तुम्ही थांबा पुढे, अजून पुढे गेलं का मग स्पष्ट दिसन. बराच वेळ झाला अजून रेल्वे तर काय आली नाही. हॉर्न वाजतोय रेल्वेचा. इथे सिग्नल दिलेला आहे बघा. रेल्वे आलेली तुम्ही बघू शकता आता. अरे ही माल वाहतुकीची रेल्वे, दोन दोन रेल्वे मित्रांनो तुम्ही बघू शकता आता. रेल्वे तर बरीच मोठी आहे. कवा संपत्ती काय माहिती. तिकडली जी रेल्वे ना ती शिटांची आणि इकडली जी आहे ना ती माल वाहतुकीची. तिकडली तर काय दाखवू शकत नाही आता. खतम. तेव्हा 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 दिसली दिसली का? आता इथं आहे ना फाटा सुटलेला आहे. आता फुल गर्दी होणार इथं, फुल गर्दी तुम्ही पाहू शकता. बऱ्या बऱ्यापैकी गर्दी इथं बरीच लांब आहे. आणि हा रेल्वेचा फाटा आहे. गर्दी होती आता इथं. रेल्वे पण पाहण्यास मिळाली. मित्रांनो रेल्वे कसं वाटली कॉमेंट मध्ये नक्की सांगा बरं. मित्रांनो आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे जास्त ती गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे आता. थोडं थोडं लांब आहे इथून, दाखवतो तुम्हाला. किती लांब आहे अजून? दोन दोन मिनिटाच्या अंतरावर, दोन मिनिटाच्या अंतरावर जेव्हा या रोडला आहे. तुम्हाला जर आठवलं तर नक्की सांगा. तुम्ही जर कधी यायला गेला असाल ना तर नक्की सांगा. मित्रांनो मी तुम्हाला काय दाखवणार आहे जर हे जर लक्षात आलं तर मला कॉमेंट मध्ये नक्की आधीच सांगा.
थोडं अजून अर्धा किलोमीटर फक्त बस, मग आले आपल्या जवळ. त्या बा समोरच दिसलं का इंडियन आर्मीचा नाशिकमध्ये सगळ्यात मोठा म्हणजे हे आपलं कॅम्प आहे नाही का. तेव्हा तो त्याचा बॅनर वगैरे. इथं म्हणजे जे लोक सुट्टीवरून येतात ना घरी, तर सगळ्यात पहिले इथे येतात आणि इथून घरी जातात नाही का. तुम्हाला तुम्हाला इंडियन आर्मीचा गेट कसं काय वाटला तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग मोकळे, आपल्या गावाकडची सारखी मोकळे हवाच नाही वाटत इकडं. प्रदूषण म्हणजे प्रदूषण जे वाढण्याची शक्यता जास्त दिसते. जास्त गाड्या चालवतात. तुम्ही पाहू शकता या बाई स्टुडिओ. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी मगाशीच पोहोचले, तर मग मला आता व्हिडिओ बनवायला आताच एक टाईम भेटला नाही का. तर मग आता मी व्हिडिओ बनवली. आपण इथं आत्या म्हणजे पप- वडिलांच्या आत्याची इथं आलो. इथं कॉलनी वगैरे नाही का टकाटकमध्ये, ही अशा पद्धतीची कॉलनी पा पर पार कॉलनी. तुम्ही येईल असाल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कॉलनी कसं काय वाटली, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो आता सकाळचे पावणे सहा वाजले. तर रात्री काय आपल्याला टाईम भेटला नाही व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे आता व्हिडिओ बनवतोय. आणि अशा पद्धतीची इथं कॉलनी तुम्ही पाहू शकता. <clears throat> उठलंय कॉलनी का इथं. हां तुम्ही पाहू शकता आपलं सगळं आवरलंय. पप्पा पण आवरते, पप्पा जाईल तिकडं, त्या पप्पाचं पण आवरलेलं आहे. आता निघायचं आपल्याला, कारण की सात वाजता आपलं रिपोर्टिंग टाईम आहे तिथं. मित्रांनो आपण सकाळच्या मार्गात निघाले आता आडगावला. पेपर रिपोर्टिंग सकाळी सकाळी तुम्ही पाहू शकता.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. अदा माझी सिंपल, नसले जरी डिम्पल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक. उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन, करीन गिफ्ट हा करत मजाकनी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
अरे मग काय एअरटेल ते म्हणे लवकर जा, लवकर जा, टाइम लागून जातो, बस भेटती नाही भेटती म्हणलं.
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
मग हो जातो म्हणतो. मग गेलो तर इथं काहीच हा, तर म्हणजे दुसरी
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
मित्रांनो, आपला पेपर बिपर एकदम ओके मध्ये क्लिअर झाला आहे. आता आज म्हणजे कॉलेज तिकडे राहिलं, आपण इकडे आलेलो आहे. आणि आपण आलो आता उपविभागीय आयुक्त कार्यालयाला, कारण की तिथं माझी मम्मीच्या मामा नाही का आयुक्त आहे ना, मग आपलं थोडं काम होतं, मग आपण आलो आहे इथं आयुक्त कार्यालय. तुम्हाला दाखवतो. तेव्हा ते साहेब आलेले आहे, आपले उपविभागीय आयुक्त आहे ते. तिथं ना पेपर सुटल्यानंतर आपल्याला एक मित्र भेटला होता, शुभम गुंजाळ म्हणून, पिंपळगाव देशाचा मित्र आहे. आपण ट्रिपल सीट होतो आणि इथं सिग्नल आपल्याला पकडलं होतं पोलिसांनी, पण मग सुटलो नाही का. इंडियन आर्मीचे पेपर द्यायला आलतो, स्टुडंट आहे वगैरे असं काहीतरी सांगून. मग आता त्याला दिलं बसनी काढून, ते म्हणे ट्रिपल सीट नका जाऊ, इथून बस भेटेल म्हणून. मग बसनी आता निघाला तो. आणि पप्पा मी आले, पप्पा तिकडे बसले.
ते आयुक्त साहेब आले, त्यांच्या थोडं काम आहे वाटतं पप्पांचं.
हिरोईन माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक. उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन, करीन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे इंडिया का सबसे बड़ा मोमो फेंक के मारो या गोलगप्पा, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। और याद रहे ये वीडियो मजाक है, बकचोदी है, तो जितने भी लोग इस वीडियो में दिखाए गए हैं उन्हें हेट देने की कोई जरूरत नहीं है। अपनी उंगलियां काबू में रखो। अब चलो मैं भी जा रहा हूं, मुझे बर्फ पे अपना मुंह रगड़ना है।
Murder on call with the five nine. Twenty years and it seemed like a lifetime. I've been hanging every day from a lifeline. Why these fuckers at dinner every night time?